एकशे दहा किलो रितेश नांदुरकर ठाणे ग्रामीण रेड कास्टूम, प्रणव रासकर मुंबई उपनगर ब्ल्यू कास्टूम, ओंकार शिंदे पुणे जिल्हा red costume, Om Thorat Dhule blue costume, Vaibhav Jadhav Dharashiv red costume, Suraj Chorge Pune शहर blue costume, Rohit Ghorpade Ahilyanagar red costume, Viraj Sawant Solapur blue costume.
Gaffar Shah.
Greco Roman ऐंशी किलो मॅट ए वरती होणार.
सन्माननीय गफ्फार भैया, सांगलीचं युवा नेतृत्व यांचा सत्कार पोखरी गावचे सुपुत्र, पुस्त्या देवीचे सुपुत्र राहुल भैया पाडळे हे सत्कार करतील.
ग्रेको रोमन ऐंशी किलो ग्रेको रोमन मॅट ए वरती होणार आहे. समीर पाटील कोल्हापूर जिल्हा रेड कास्टूम, यशराज संतोष गाडवे पुणे शहर ब्लू कास्टूम,
एक सर्व पैलवानांना विनंती आहे, आपण स्वच्छतेची काळजी घ्या,
सक्षम रामदास सांडवोर ठाणे शहर रेड कास्टूम,
अर्जुन सगोरे नांदेड रेड कास्टूम चला.
कोणीही कुठे घाण करू नका.
Sarthak Santosh Jondhale Raigad blue costume.
Rishikesh Delekar Kolhapur blue costume चला.
हॅलो, थोडं व्यवस्थित बोला निवेदक, सर्वांना बोलायचं अवसर द्या आपण. त्यानंतर मॅट सी वर एकशे दहा के जी रितेश नांदुरकर ठाणे ग्रामीण रेड कास्ट्यूम, प्रणव रासकर मुंबई उपनगर ब्लू कास्ट्यूम तयार राहा.
ऐंशी किलो मॅट नंबर एक वरती ऐंशी kilo चला.
Greco Roman ऐंशी किलो मॅट एक वरती होईल. समीर पाटील कोल्हापूर रेड कास्टूम,
ग्रेको रोमन ऐंशी मॅट ए वरती सुरुवात होत आहे.
त्र्याहत्तर मॅच नंबर दहा.
मॅट नंबर बी वरती साठ किलो.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
ऋषिकेश.
हा ठीक आहे, ठीक. कुस्ती बरोबर आहे ना? तिकडे लक्ष.
चालू कुस्तीनंतर Yusuf Birajdar Latur red costume, Omkar Hande Raigad blue costume तयार राहायचंय.
पिसादेवीचे आपले पाडळे काका यांचा सत्कार डबल महाराष्ट्र चॅम्पियन आझर पटेल हे करतील.
संपलेल्या कुस्तीमध्ये ऋषिकेश देवळकर कोल्हापूर पुढच्या फेरीमध्ये प्रवेश. युसुफ बिराजदार चला.
झालेल्या कुस्तीमध्ये सनी फुलमाळी बीड विजयी.
ओंकार हंडे पहिला पुकार.
साठ किलो.
ओंकार हंडे रायगड दुसरा पुकार.
Jai Rahate Nagpur red costume, Vivek Dhawade Kolhapur blue costume. चला दोन्ही मल्ल.
पुढच्या कुस्तीसाठी Arshad Khan Chandrapur red costume, Vishwajit Gayke Thane blue costume तयार राहायचंय.
Jai Rahate, Jai Rahate Nagpur red costume, Vivek Dhawade Kolhapur blue costume. Jai Rahate Nagpur red costume first call.
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टूम सौरभ विरकर, पुणे जिल्हा विजयी. सौरभ विरकर का नाव बरोबर आहे ना?
जय रहाटे, चल लवकर.